बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली. जलभरणा यमुना गेली आ, जलभरणा यमुना गेली, शीळ खुनीची अवचित आली, शीळ खुनीची अवचित आली. रोमांचित काया थरथरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली. कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. कृष्णाच नेत्री कृष्णाच गात्री, आ, कृष्णाच नेत्री कृष्णाच गात्री, कृष्णात राधिका विरघळली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली. लाजेची ही वसने फिटली आ, लाजेची ही वसने फिटली, लोकामधुनी राधा उठली, लोकामधुनी राधा उठली. राधा मोहन होता मिलन, राधा मोहन होता मिलन, हरिकांती तनुवर पांघरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली. जलभरणा यमुना गेली आ, जलभरणा यमुना गेली, शीळ खुणेची अवचित आली, शीळ खुणेची अवचित आली. रोमांचित काया थरथरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली. जलभरणा यमुना गेली, शीळ खुणेची अवचित आली, शीळ खुणेची अवचित आली. कृष्णात राधिका विरघळली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली बावरली.